तुम्हाला नंतर शुगर कमी झाल्यानंतर डोळ्यांचा काय प्रॉब्लेम झालेला?
माझे दोन्ही डोळ्यांचे ऑपरेशन झाले होते.
बरोबर आहे.
ते मला वाटतं जानेवारी आणि डिसेंबर.
बरोबर आहे.
डिसेंबरला डोळ्याचं ऑपरेशन झालं, एक जानेवारीत झालं.
एक जानेवारीत झालं.
हो, दोन्ही डोळ्यांचे ऑपरेशन.
दोन्ही डोळ्यांचे ऑपरेशन झाले.
ऑपरेशन झाल्यानंतर मला एकाएकी एका उजव्या डोळ्याला दिसायचं कमी झालं, एकदम काळाच पट्टा येत होता.
मला चेक करायचं आहे का?
काळा पट्टा यायला लागल्यानंतर मला तिथं तेरणा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायला सांगितलं होतं डोळ्याच्या डॉक्टरनी. तपासल्यानंतर.
बरं, डोळ्यांच्या डॉक्टरांनी काय सांगितलं?
हे त्यांनी डोळे तपासले तर म्हणले माझी लेन्स चांगली आहे.
लेन्स चांगली आहे तुमची.
लेन्स चांगली.
मग तुम्हाला दिसत का नाही?
म्हणले तुमच्या मेंदूला सूज आली, मेंदूला सूज आल्यानंतर तुमच्या डोळ्याच्या नसेला प्रॉब्लेम.
मग उपाय काय सांगितला?
त्यांनी मला सांगितलं तेरणा हॉस्पिटलमध्ये 3 दिवस सिरप म्हणून कोणचं औषध होतं ते भरायला सांगितलं होतं सलाईन मध्ये. मग मी तिथं न ॲडमिट होता, 50,000 कुठून आणणार भरायला, म्हणून नाही तिथं ॲडमिट झाले. मी इथं आयुर्वेदिकमध्येच आले आणि डॉक्टरांनी
मग आपण आयुर्वेदिक उपचार चालू केला, त्याच्यामध्ये आपण काय दिलं तुम्हाला? फक्त जे तुमच्या नेहमीच्या गोळ्या होत्या त्याच्यामध्ये फक्त एक I drop दिला.
नेहमीच्या गोळ्या त्याच दिल्या. I drop दिला.
तो I drop कसा टाकायला सांगितला?
सकाळी, दुपारी, संध्याकाळी 3 टाइम सांगितला.
बरोबर आहे. टाकल्यानंतर 5 मिनिटं डोळे बंद ठेवायचे.
बंद ठेवायचे उघडायचे, पण थोडी
आणि 5 मिनिटानंतर उघडायचे. नाही म्हटलं आग होते. हा, आग होते, बरोबर आहे.
झाल्यानंतर मग चांगलं क्लिअर होतं.
क्लिअर दिसतं.
आता
आता तुम्हाला किती टक्के दिसण्यामध्ये किती टक्के फरक पडतो?
मला दिसण्यात म्हणजे 0.75% दिसायला चांगलंच लागलेल, 5% राहिलेले आहेत.
आता 5% राहिले, म्हणजे बाकीच्या वेळ म्हणजे इतर वेळेस तुम्हाला दिसतंय, चांगलं दिसतंय आणि लांबचं जवळचं व्यवस्थित, कारण की लेन्स चांगली आहे तुमची.
5%. लेन्स.
फक्त तुम्हाला दिसायचा जो प्रॉब्लेम झालेला त्याच्यामध्ये फक्त आपण ज्या तुमच्या जुन्या औषधी होत्या त्याच्यामध्ये फक्त एक I drop add केला.
आय ड्रॉपच ॲड केला.
बरोबर आहे.
बरोबर.
आणि पथ्य तुम्ही पाळले.
पाळले.
तर आता तुम्ही दुसऱ्या रुग्णांना काय सांगणार, आयुर्वेदाबद्दल काय सांगणार?
आयुर्वेदिक खूपच चांगलं आहे आणि वेळेवर आपण पथ्य पाळले तर सगळं व्यवस्थित होऊ शकतं.
बरोबर आहे. म्हणजे तुमचं पण हे म्हणणं आहे की पथ्य जर मी पाळली आणि औषधं जर व्यवस्थित घेतली तरी मी बरी होऊ शकते. म्हणजे तुम्ही दुसऱ्या रुग्णांना पण हेच सांगा.
पण ते असून मला शुगरचाच आजार नव्हता, मला टोंबरचा बी आजार होता, तो बी कमी झालाय माझा.
अरे वा, चांगली गोष्ट आहे. चला, म्हणजे पथ्य पाळल्यामुळे बरेच आजार तुमचे कमी झालेले आहेत.
बरेच. आणि आयुर्वेदिकमुळेच झालेत, ॲलोपॅथिकमधून नाही.
थोडीशी औषधं कडू असतात <laughs> पण ठीक आहे.
असतात.
Okay, thank you.